नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात the panther times. PAN card आणि आधार कार्ड या संबंधित आजची महत्त्वाची बातमी आहे. तुमचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक नसल्यास तुम्हाला अनेक सरकारी योजनापासून वंचित राहावं लागणार आहे. केंद्र सरकारच्या योजनेच्या अनुसार पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक नसल्यास तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये 500 ते 1000 रुपयेपर्यंत दंड हा भोगावा लागणार आहे. केंद्र सरकार यांनी जनतेच्या खिशातून सर्व पैसा काढून घेण्याचाच हा एक प्रकारे डाव साधलेला आहे असं दिसत आहे. कारण की 107 रुपयाचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड आणि त्याच्याबद्दल लागणारा दंड हा 500 ते 1000 रुपये आहे. केंद्र सरकार सामान्य जनतेच्या खिशातून पैसा काढण्याच्या तयारीत आहे असं दिसत आहे. कारण या सर्व बाबतीत लोकप्रतिनिधी हे जनतेला कुठल्याही प्रकारची अशी माहिती, तंतोतंत माहिती देत नसल्यामुळे जनता ही गाफीलच राहते आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचा भुर्दंड हा जनतेलाच भोगावा लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या प्रकारची जी माहिती आहे ती जनतेपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचं आहे. सामाजिक कार्यकर्ता अमर पवार यांनी पॅन कार्ड आणि आधार कार्ड यांच्याविषयी दिलेली महत्त्वाची बातमी आपण ऐकू शकता. सर, पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे लिंक करण्याची जी प्रक्रिया आहे ती कधीपर्यंत आहे आणि याच्या आधी कधीपर्यंत होती?
पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे हे इन्कम टॅक्सची एक प्रक्रिया आहे. आधार हा आता सर्व शासकीय योजनांशी जोडला गेलेला आहे, तसाच तो पॅन कार्डशी पण जोडला गेलेला आहे. 31 मार्च ही त्याची शेवटची तारीख होती, मात्र केंद्र आणि राज्य शासनाने ती तारीख आता वाढवून दिलेली आहे. ज्या कोणी आधारला लिहिलेली आहे. त्याच्यात त्यांनी क्लिअर कट लिहिलेलं आहे की 30 जून 2022 किंवा त्यापूर्वी तुमचा पॅन आधारशी लिंक नसल्यास तुम्हाला 500 रुपये दंड भरावा लागेल, असा क्लिअर कट लिहिलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी परत हे पण सांगितलं की यानंतर तुम्ही कराल तर 1000 रुपये दंड होईल 1 जुलै रोजी.
सर, या सगळ्या प्रक्रियेमुळे राशन कार्ड म्हणा किंवा दुसरे काही जे योजना असतात त्याचाही देखील त्यांना भुर्दंड सोसावा लागणार आहे का?
100% तुमचा काय नुकसान होईल ते पण सांगता येते. तुमचा पॅन कार्ड निष्क्रिय होईल, तुमचा म्युच्युअल फंड, स्टॉकमधील गुंतवणूक, 7/12 काहीही असो, कोणत्याही शासकीय योजना असो, या सर्व शासकीय योजना शिथिल होतील, थांबवल्या जातील जर पॅन आधारशी लिंक नसेल.
इन्शुरन्समध्ये ह्याबद्दल प्रॉब्लेम क्रिएट होणार का?
बिलकुल तुमची कोणतीही मॅच्युरिटी झालेली असेल, इन्शुरन्सची मॅच्युरिटी असेल, फंडाची मॅच्युरिटी असेल, कोणतीही मॅच्युरिटी झालेली असेल, परिपक्वता झालेली असेल आणि आधार पॅनशी लिंक नसेल तर ती परिपक्वता रक्कम तुम्हाला दिली जाणार नाही. त्याला तुम्हाला हे लिंक करण्याची प्रक्रिया करावीच लागणार आहे.
सर, एक सामान्य सामाजिक कार्यकर्ता म्हणून अमर पवार यांचं शहरामध्ये चांगलं नाव आहे, तर तुम्ही जनतेला काय आवाहन करू इच्छिता याबद्दल सांगा.
मी जनतेपेक्षा लोकप्रतिनिधींना आवाहन करेल की लोकप्रतिनिधींनी जनतेला या सगळ्या माहिती सांगणे गरजेचं आहे. लोकप्रतिनिधींनी या माहिती करून घ्या, लोकप्रतिनिधींनी लोकांना माहीत करून द्या. सर्वसामान्य लोक आपली भाकर करण्यासाठी सकाळपासून गेलेला असतो, त्याला हे सर्व नियम नियमावली माहीत नसते. त्यामुळे काही लोकप्रतिनिधींनी या माहिती लोकांना देणे, सामान्य जनतेला देणे गरजेचं आहे. साईड आहे, त्या साईडवर जरी गेले तरी तुमचा आधार पॅनशी लिंक आहे का तो तुम्हाला कळतो. ही साईड मी तुम्हाला सांगून देतो. आपण घरी बसूनही लिंक करू शकता, आपल्या मोबाईलमध्येही आपण लिंक करू शकता. www.incometax.gov.in या साईडला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर I valid my Aadhaar details हा पर्याय निवडा आणि आधारचा नंबर टाका. तुमचा आधार पॅनशी लिंक झाला.